विदेशी चलनाची हेराफेरी करून लुबाडणाऱ्या टोळीस पोलिसांनी केले जेरबंद. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, satyaladhanews, Murtizapur. Murtizapur येथील स्टेशन विभाग परिसरातील चिखली गेट रोडवरील एका घरातून विदेशी चलनाची हेराफेरी करून लुबाडणाऱ्या आरोपींना पोलिसांनी जेरबंद केले आहे. पश्चिम बंगाल, बिहार, दिल्ली, कर्नाटक आदी परप्रांतातून महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यात विदेशी चलनाची हेराफेरी करून लुबाडणाऱ्या टोळी मोठ्या प्रमाणात सक्रिय असल्याचे पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून अमरावती स्थानिक गुन्हे शाखा पथक व वाशिम जिल्ह्यातील कारंजा पोलिसांनी मंगळवार दिनांक तीस रोजी दुपारच्या सुमारास मूर्तिजापूर येथील स्टेशन विभाग परिसरातील चिखली गेट रोड स्थित राहणाऱ्या शेख अशफाक शेख वजीर यांच्या घरात टाकलेल्या छाप्यात तीन लाख रुपयांचे विदेशी चलन जप्त करत दोन पुरुष व तीन महिलांना अटक केली. सदर कारवाईमध्ये अमरावती स्थानिक गुन्हे शाखेने तीन महिलांसह जप्त केलेली रोकड दर्यापूर पोलिसांच्या स्वाधीन केली आहे. तर इतर दोन पुरुष आरोपींना कारंजा पोलिसांनी पुढील तपासाकरिता अटक करण्यात आली असून सदर प्रकरण परप्रांतीयांचे बारा महिला व पुरुषांची गँग असून त्यात तीन महिला व इतर पुरुष असल्याचे यावेळी पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून मूर्तिजापूर शहरात परप्रांतातून आलेल्या पुरुष व महिलांचे वास्तव्य असून संशयास्पद असल्याचे गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. तर यावरून अमरावती स्थानिक गुन्हे शाखा व कारंजा पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने कारवाई केली आहे. सदर प्रकरणातील सात आरोपींचा युद्ध पातळीवर शोध सुरू असून मुख्य सूत्रधार फिरोज हा अद्यापही फरार आहे. तर सदर प्रकरणात मूर्तिजापूर येथे स्टेशन विभाग परिसरातील वास्तव्यास असलेले शेख अशफाक शेख वजीर यांच्या घरी मिळालेल्या विदेशी रोकड व आरोपींचा तर काही संबंध संबंधच नाही ना अशा विविध प्रश्नांना शहरात उधाण आले आहे. विशेष म्हणजे संपूर्ण प्रकरणात मूर्तिजापूर पोलीस हे अनभिज्ञ होते. प्रकरणाचा पुढील तपास अमरावती ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखा व कारंजा शहर पोलीसचे पोलीस निरीक्षक दिनेश चंद्र शुक्ला, पोलीस उपनिरीक्षक वसंत ठाकरे, हवालदार संतोष पाईकराव, गणेश जाधव, मयुरेश तिवारी, उमेश बिंबेकर, शेरू गारवे, खोलेश्वर खोपसे तपास करीत आहेत.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.